नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कारण की याद्या बनवण्याचं काम सुरू आहे आणि आता शेतकऱ्यांनी व्ही के नंबर घेतल्यावर शेतकऱ्यांना के वाय सी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुपये मंजूर झाले आहेत आणि त्या जिल्ह्यासाठी किती रुपये मंजूर झाले आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्याला अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. बीड जिल्ह्यातील पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांना पाचशे वीस कोटी, नांदेड जिल्ह्यातील सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी, जालना जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी, हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चारशे एकोणीस कोटी रुपये, धाराशिव जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांना जवळपास दोनशे एकवीस कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी रुपये, वर्धा जिल्ह्यातील सोळाशे पाच शेतकऱ्यांना दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील एकशे बावन्न शेतकऱ्यांना चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये, गोंदिया जिल्ह्यातील सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांना सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये, भंडारा जिल्ह्यातील आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी रुपये, वर्धा जिल्ह्यातील दुसरा प्रस्ताव जवळपास दोनशे सतरा शेतकऱ्यांना आणि या दोनशे सतरा शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये, पुणे जिल्ह्यातील चारशे शेतकऱ्यांना दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख बावन्न हजार रुपये, धुळे जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, नाशिक जिल्ह्यातील तीनशे एकतीस शेतकऱ्यांना एकवीस लाख ब्याऐंशी हजार रुपये, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चोवीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. जळगाव जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे वर्धा. वर्धा जिल्ह्याचा तिसरा प्रस्ताव आहे चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना जवळपास छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार रुपये, पुणे जिल्ह्यातील सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार रुपये, सांगली जिल्ह्यातील अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार रुपये, सातारा जिल्ह्यातील दोन हजार त्र्याऐंशी शेतकऱ्यांना जवळपास चौऱ्याऐंशी लाख रुपये, अमरावती जिल्ह्यातील सातशे पासष्ट शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि एकूण तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा रायगड आणि रायगड जिल्ह्यातील एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चार लाख पंच्याहत्तर हजार, रत्नागिरी जिल्ह्यातील एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना तीन लाख त्र्याहत्तर हजार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे पन्नास शेतकऱ्यांना पाच लाख त्र्याहत्तर हजार रुपये आणि एकूण या तिन्ही जिल्ह्यातील पाचशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना चौदा लाख एक हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील सहा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांना नऊ कोटी बत्तीस लाख रुपये, याचबरोबर <clears throat> Beed जिल्ह्यातील एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये, लातूर जिल्ह्यातील तीनशे सव्वीस शेतकऱ्यांना एकवीस लाख आठ हजार रुपये, परभणी जिल्ह्याचा प्रस्ताव तो मंजूर झालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली आहे, व्ही के नंबर घेऊन के वाय सी केलेली आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप सध्या सुरू आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाची अतिवृष्टी मंजूर झालेली आहे आणि याचं वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे, परंतु के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपये आणि एकूण चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आता एवढ्या सगळ्या जिल्ह्याची संपूर्ण यादी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता संपूर्ण जर पाहायला गेलं तर हेक्टरी रुपये रक्कम किती भेटणार आणि किती हेक्टर हे किती हेक्टरच्या मर्यादित भेटणार याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि ही सगळी जी भरपाई जी आहे तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांनी याद्या येऊन के सी एस सी केंद्रामार्फत आपली के वाय सी केलेली आहे, व्ही के नंबर घेऊन आपली के वाय सी केलेली आहे, अशा के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वाटपास सुरू झालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या याद्या राहिले याद्या यायच्या राहिले जवळपास जे काही दहा डिसेंबरचा जी आर होता, दहा डिसेंबरचा जी आर आलेला आहे, परंतु ती नुकसान भरपाईसुद्धा मंजूर झालेली आहे. परंतु तलाठी असतील, ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून याचबरोबर आपण जर तहसील प्रशासनाला याद्या पोहोचल्या नाहीत, त्यामुळे त्यांचे व्ही के नंबर आलेले आहेत, परंतु लवकरात लवकर व्ही के नंबर येतील आणि व्ही के नंबर आल्यावर शेतकऱ्यांना के वाय सी करायची आहे आणि के वाय सी केल्यावरच या सर्व निधीचं वितरण होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेल्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांची के वाय सी बाकी आहे त्यांनी आपली के वाय सी करून घ्यावी. अशा प्रकारचं एक नवीन अपडेट अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.